नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण द बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण एकशे अठ्याहत्तर जागेसाठी ही भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या पदासाठी आहे, याची एकूण जागा किती आहे आणि याची अंतिम तारीख काय असणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये भरती निघालेली आहे आणि बघा पदाचे नाव आहे निरीक्षक, एकूण जागा आहे एकशे अठ्याहत्तर आणि तुम्हाला पगार मिळणार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. ठीक आहे. तर यामध्ये बघा कोणत्या कास्टसाठी किती जागा दिलेली आहे. एस सी कॅटेगरी अकरा, एस टी तीन, विजा अ तीन, भजब चार, भजक दोन, ओ बी सी बत्तीस, सी डब्ल्यू एस अठरा, मराठा आरक्षण अठरा, खुला सत्याऐंशी. टोटल एकशे अठ्ठ्याहत्तर जागेसाठी भरती होणार आहे. आणि यामध्ये महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अंशकालीन पदवीधर, अनाथ, दिव्यांग हे सर्व अर्ज करू शकतात. आणि यामध्ये जागा पण व्यवस्थित दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. बघा मित्रांनो, यामध्ये वयोमर्यादा दिलेली आहे. तो ओपन कॅटेगरी अठरा ते अडतीस वर्षापर्यंत, मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक म्हणजे त्यांना अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत राहणार आहे. आणि जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांना अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा राहणार आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी जी पात्रता मागितली आहे ते आहे कोणत्याही शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन या ठिकाणी मागितलं आहे. आणि ग्रॅज्युएट विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकता. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेत शंभर गुणाची मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे शंभर गुणाचा तुमचा मराठीचा पेपर असणे आवश्यक आहे. आणि सोबत तुम्हाला मराठी व इंग्रजी टंकलेखनाचे प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट वेगाचे व्यावसायिक प्रमाणपत्र असावे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मराठी व इंग्रजी टायपिंग मग मागितली आहे थर्टी. तर यासाठी एक्झाम शुल्क बघा, ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना आहे नऊशे रुपये. तसेच अनाथ पण विद्यार्थ्यांना या ठिकाणी नऊशे रुपये भरावे लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी हजार रुपये आणि मागासवर्गीय नऊशे रुपये. तर बघा मित्रांनो, यासाठी तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे. आणि सिलेबस बघा, मराठी भाषा म्हणजे मराठी व्याकरण दहा प्रश्न वीस गुण, इंग्रजी भाषा व्याकरण दहा प्रश्न वीस गुण, जी के पंधरा प्रश्न तीस गुण, अंकगणित पंधरा प्रश्न तीस गुण आणि मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी पन्नास प्रश्न शंभर गुण असा तुमचा दोनशे मार्कचा पेपर असणार आहे. एकूण प्रश्न असणार आहे शंभर आणि वेळ असणार आहे एकशे वीस मिनिटाचा. तर मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी पन्नास प्रश्न शंभर गुण. ठीक आहे, यावर तुम्हाला पन्नास प्रश्न विचारल्या जाणार आहे. एकूण गुण असणार आहे शंभर. तर बघा मित्रांनो, हा अर्ज भरायला सुरुवात होणार आहे दुपारी तीन वाजतापासून आणि ची अंतिम तारीख असणार आहे एकोणीस ऑक्टोबर. एकोणीस ऑक्टोबर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. एकोणीस ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे मित्रांनो, तर याची अंतिम तारीख आहे एकोणीस ऑक्टोबर. एकोणीस ऑक्टोबर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर सविस्तर माहिती पी डी एफ जी आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ पाहता जाता जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.